जादा दराने बियाणांची विक्री करणाऱ्या कृषी दुकानावर शिरसदेवी येथे कारवाई करण्यात आली आहे. कृषी विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सापळा रचून गेवराई तालुक्यातील शिरसदेवी येथे एका कृषी केंद्र चालकास रंगेहात पकडले आहे. ही कारवाई एक जून रोजी करण्यात आली असून आज तीन जून रोजी कृषी विभागाच्या वतीने सकाळी नऊ वाजता माध्यमांना ही माहिती दिली आहे. यामध्ये या दुकानात आढळून आलेला कापूस बियाणाचा स्रोत आढळून आला नसल्याने एकवीस लाखाचे बियाणे विक्री बंदचा आदेशही त्या दुकान चालकास बजावला आहे. सार्थक ॲग्रो अँड ट्रेडर्स असे कारवाई करण्यात आलेल्या कृषी केंद्राचे नाव आहे. खरीप हंगाम सुरू होत असलेल्या बाजारात शेतकरी बियाणे व खते घेण्यासाठी गर्दी करत आहेत. याचा फायदा उचलत काही कृषी केंद्र चालक शेतकऱ्यांना जादा दराने बियाणे विक्री करत असल्याचे समोर आले आहे. दरम्यान कृषी विभागाच्या वतीने सापळा रचण्यात आला असून गेवराईचे तालुका कृषी अधिकारी अभय वडकुते यांना एका दुकानामध्ये जादा दराने बियाणाची विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पंचनामा करून बनावट ग्राहक तयार केला. त्याच्यासाठी सतराशे पन्नास रुपयाच्या विविध चलनी नोटा देऊन अधिक दराने बियाणे विक्री होत आहे का याची पडताळणी करण्यासाठी शिरसदेवी येथील सार्थक ॲग्रो अँड ट्रेडर्स येथे त्या बनावट ग्राहकास पाठविण्यात आले. त्यावेळी दुकानदार रमेश प्रभाकर डरपे यांनी त्या बनावट ग्राहकास आठशे चौसष्ट रुपयाची कबड्डी कापूस बियाणाची बॅग ही तेराशे रुपयांना विक्री केली, परंतु पावती मात्र आठशे चौसष्ट रुपयाची दिली. त्यानंतर तातडीने तालुका कृषी अधिकारी व पथकाने पंचासमक्ष चिन्हांकित केलेल्या नोटाची पडताळणी केली. या कारवाईनंतर परिसरातील इतर शेतकऱ्यांनीही तक्रारी केल्या. त्यानंतर दुकानाची तपासणी उशिरापर्यंत केली असता दुकानदाराकडे खरेदी बिल तसेच बियाणाचा स्रोत आढळून आला नाही. त्यामुळे अंदाजे एकवीस लाख रुपये किमतीचे बियाणे विक्री बंदचा आदेश गेवराईचे तालुका कृषी अधिकारी अभय वडकुते यांनी दिला. या कारवाईत कृषी सहाय्यक भगवान मोहळकर यांचे सहकार्य लाभले आहे. संबंधिताच्या परवान्यावर जिल्हा गुणवंत निरीक्षक कल्याण आंबोरे यांच्या वतीने कारवाई प्रस्तावित होणार आहे. ही कारवाई जिल्हाधिकारी दीपा मुंडे, जिल्हा कृषी अधीक्षक बाबासाहेब जेजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तरी कृषी केंद्र चालकांनी कोणत्याही बियाणाची चढ्या भावाने विक्री करू नये, तसेच स्वतःजवळ बियाणाच्या उपलब्धतेचा स्रोत सोबत ठेवता विक्रेत्यांनी अधिकृत परवानाधारक नसलेल्या किरकोळ विक्रेत्या व्यक्तीस बियाणे विक्री करू नये. चढ्या दराने बियाणे विक्री होत असल्यास कृषी विभागाकडे तक्रार करावी, असे आवाहन कृषी अधीक्षक बाबासाहेब जेजूरकर यांनी केले आहे.